आता तुम्हाला रिलॅक्स झालं ना?
रिलॅक्स एकदम थोडा.
पहिले जे झटका मारून चालायचे त्याच्यात आता
फरक पडला थोडा.
काय कुठं दुखतं आता? असं उचललं एवढं इतकंच उचलतो का? कुठं दुखतं?
इथं.
तिकडं दुखतं. बरं, उचलताना कळ लागते का तुम्हाला? ठीक. मांडी घालता येतच ती?
मांडीत इथे त्रास होतो, ताण पडतो.
त्रास होतो ना, ताण पडतो. मांडी येत असते घालता?
नाही, क्वचित, म्हणजे पण गुडघा पण दुखतो मग त्याच्यामुळे.
बसत नाही तो, मांडी वाळून नाही बसत.
बरं, 2 मिनटं.
मांडी वळून नाही बसत.
मग असं सरळ नाही बसते असं. मागं, हां, मागं, हां, असं.
असं वाकडं आधार घ्यावा लागतं त्याला. बरं बरं, ठीक. झोपा आता. उचलतोय बघा बरं आता. उचला, उचला बरं. हां हां, भरपूर उचलतोय. म्हणजे पहिल्यापेक्षा चांगला फरक पडला आहे तुम्हाला. उचला परत. हां, पहिला किती उचलायचं? एवढं उचलायचं. बरं बरं. आता मांडी घालून बघा बरं, मांडी घालून काय होतं बघा. नीट बस आता, व्यवस्थित बस, काय अडचण बस. आता पहिला मग अशी तुम्हाला हात टेकून बसावं लागायचं, आता तसं सहज बसता येऊ राहिलं, बरोबर आहे? ठीक आहे. आता किती टक्के फरक वाटतंय तुम्हाला जो काय आहे तो?
टक्के फरक पडला.
20-30% पडला. ठीक आहे, काही एका टप्प्याटप्प्यानं फरक पडेल तो नक्कीच पडेल. तुम्हाला रिलॅक्स झालं ना?
रिलॅक्स एकदम थोडा.
पहिले जे झटका मारून चालायचे त्याच्यात आता फरक पडला ना थोडासा?
फरक पडला थोडा.
बरं बरं. असं 2-4 वेळेस जर केलं बाबा तर तुम्हाला चांगल्यापैकी आराम मिळेल. हां, तुमचं ऑपरेशन पण टळेल.
अच्छा अच्छा.
हां, ठीक आहे, काय हरकत नाही.
चालेल चालेल.
धन्यवाद.